नमस्कार, मी Chandatai Tiwadi Pandharpur वरून आलेली आहे. माझ्या माझी मुलगी, नात आणि माझे विद्यार्थी सोनी मराठी या चॅनलच्या वतीने Jai Jai Maharashtra Majha हे जे सादरीकरण या मंचवरती आम्हाला करण्यासाठी किंवा हा मंच उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी जो काही खटपट केलेली आहे, हे एवढं मोठं व्यासपीठ आणि खरं म्हणजे या व्यासपीठापर्यंत पोहोचण्यासाठी भारूड ही कला इथपर्यंत त्यांनी बोलवली, त्याबद्दल मी आधी त्या चॅनलचे मनपूर्वक धन्यवाद मानते. कारण या छोट्याशा गावातून आम्ही पंढरपूरवरून जेव्हा इथपर्यंत आलो, अनेक कलावंत मुंबईमध्ये आहेत, अनेक कलावंत पुण्यात आहेत, पण मग आमची निवड करून आम्हाला इथपर्यंत आणलं, त्याचं मला जास्त अभिनंदनीय वाटतंय की म्हणजे आभार मानावेसे वाटतंय. पण इथपर्यंत आम्ही पोहोचण्यासाठी सुद्धा एक नाव आहे, ते म्हणजे डॉक्टर प्रकाशजी खांड खांडगे, की ज्यांनी ही लोककलाचा अभ्यास करून आमच्यासारख्या कलावंतांना मुंबई दाखवली. आणि मुंबईत येऊन आम्ही जेव्हा जेव्हा प्रेझेंटेशन केलं या भारुडाचं, तेव्हा तेव्हा लोकांनी दिलेली, इथल्या शहरी लोकांनी दिलेली दाद आज आम्हाला या चॅनलपर्यंत घेऊन आली. तेव्हा सोनीच्या या मंचवरती आम्ही आज सादर करीत आहोत आली कोल्हाटीन खेळाया सगुण गुणमाया, जी कोल्हाटीन बैसली से डोळा, जाणे गुरुपुत्र हा विरळा, नरहरी म्हणे पहा विठ्ठला विठ्ठला विठ्ठला, बरी बोलाया बरी बोलाया. हा एकात्मतेचा संदेश, हरी हरा भेद नाही, देव एकच आहे, आपण सगळ्यांना एकत्र पाहू शकतो, असा पांडुरंग मी पाहिलाय, तुम्ही पण पहा, असं संतांचं जे वाङ्मय आहे त्या भारुडातून सादर करतोय. दुसरं भारूड आहे जे एक संत एकनाथ महाराजांनी एडका मदन तो केवळ पंचानन. तर एडका हा एक वासना आहे. या वासनाधीन वृत्तीतून आज परस्त्री गमन आणि आई, बहीण, अक्का, ताई, भाऊजे, आई हे काही ज्यांना कळलं नाही तशा देवादिकांना सुद्धा, राजा रजवाड्यांना सुद्धा, ऋषीमुनींना सुद्धा भोग भोगावे लागले. तसेच आजची तरुण पिढी आजही भरकटत त्या वासनेमध्ये जी काही प्रवाहात जाते आहे, तर त्यांना सुद्धा एच I V पासून, एड्स पासून वाचवण्यासाठी एड इट्स का इक्वल एड्स हा इतका सुंदर अर्थ संत एकनाथ महाराजांच्या साडेआठशे वर्षापूर्वी त्यांनी जो काही लिहून ठेवलेला आहे त्याचं संबोधन, त्याचं प्रबोधन आम्हाला आज समाजापर्यंत पोहोचवता येतं या भारुडातून, हे भाग्य आहे. सगळ्यात मोठा मंच म्हणजे आळंदी ते पंढरपूर पायवारी, ज्या वारीमध्ये आम्हाला अनेक लोकांनी ऐकलेलं असतं, पण आज घराघरातल्या सोनी चॅनलच्या या टी व्हीवरून आम्हाला घराघरात लोक पाहतील त्याचा अनुभव आम्हाला या ठिकाणी खूप एक वेगळा आनंद देणारा आहे. जसं जसं नवी पिढी टेक्नॉलॉजी हे वाढतंय तसं तसं हे जुनं सुद्धा सोनं आहे आणि ते आपण जतन केलं पाहिजे. ह्या सोनीचे चॅनलच्या टी व्हीने ते करायचं काम हातात घेतलेलं आहे. आणि इतके मोठे दिग्गज कलाकार आज subodh bhave आणि सोनाली कुलकर्णी, अनेक अशी मोठी मोठी कलावंत लोक आम्हाला या माध्यमातून आमच्या जवळ पाहायला मिळतात. याचा एक वेगळा अनुभव मला आज माझ्या पूर्ण टीमला आलेला आहे. गेली चार वर्ष झाले, एक मे ते दहा मे कार्यशाळा घेत असते पंढरपुरात भारूड प्रशिक्षणाची. मी कुठली फी घेत नाही त्या विद्यार्थ्यांकडून. तर मोठ्या वयातली जी काही कलावंत लोक आहेत ती जवळजवळ पंचवीस वीस संख्येने येतात, पण तरुण जे यायला पाहिजे ते अजून काही आमच्यापर्यंत जास्ती प्रमाणात आलेले नाही आहेत. तर त्यांच्यासाठी मला खंत वाटते की खरं तरुणांनी ही कला जतन केली पाहिजे, याचा अभ्यास केला पाहिजे. एक अनुभव मला सांगता येईल की लंडनच्या इन्स्टिट्यूटमधून एक आपल्याच पुण्यातली विद्यार्थिनी तिथं जी शिक्षण घेते ती माझ्याकडं मुलाखत घ्यायला आली होती आणि तिने त्या भारुड, अशा अनेक कलाकार आहेत की जे कामापुरतं तिथं त्याचा अभ्यास करतायत किंवा कोणी पी एच डी करतं त्याच्यासाठी आमच्याकडे येत आहेत. पण एक कलाकार म्हणून जेव्हा शिकायला पाहिजे ती मात्र संख्या अजून खूप कमी आहे, तर ती वाढायला पाहिजे. आम्ही अजूनही स्वागत करतो आहोत. एक मे ते दहा मे याही वर्षी आमचा शिबिर असणार आहे, कार्यशाळा असणार आहे. आपण सगळ्यांनी त्याचा आनंद घ्यावा. धन्यवाद.